हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. तर संध्याकाळी इथं पाच वाजलेत आणि आता मी भाजीची तयारी करून ठेवते, भाजी निवडून ठेवते, इथं गवार निवडून ठेवते, म्हणजे उद्याच्या टिफिनसाठी थोडंसं लवकर पटकन जेवण बनवता येईल त्यामुळं. तर आता दुपारचं सगळं कामं वगैरे आवर आवरलेली माझी, व्यवस्थित फ्रेश वगैरे झाले मी, माझं स्वतःचं आवरलं, मग नंतर भाजी निवडत बसली इथं आणि आता मग नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर सध्या इथं हा मी कुर्ता जो घातला आहे आणि जो प्लाझो घातला आहे तर मी शोरूम ऑर्डर केलेला. तर कुर्ता जो आहे तर तो खूप असा ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे ओढणी प्रत्येक वेळी घ्यावंच लागते. आणि जो प्लाझो आहे तर तोही फिटिंग वगैरे नीट नाही आहे, बसताना वगैरे थोडंसं ऑकवर्ड वाटतं आहे, म्हणजे कम्फर्टेबल नाही आहे. तर त्यामुळे मी तर सजेस्ट करेन जर कोणी घेणार असेल तर घेऊ नका, म्हणजे शॉपमध्ये जाऊन घेतलेलंच बरं राहील. तर आता इथं संध्याकाळच्या भाजीची तयारी चालू आहे माझी. तर थोडीशी कांद्याची पात होती तर तीही काढून ठेवली मी आणि शेवग्याच्या शेंगा होत्या तर त्याही काढून ठेवल्या. आणि आता सगळी भांडी जी होती तर ते पटकन लावून घेते, म्हणजे चहा वगैरे ठेवायला ठेवता येईल. तर भांडी लावतानाच मग मी थोडंसं काय काय लागणारे भांडी असतील तर ते तेव्हा किचनवरच ठेवते, म्हणजे पटकन सारखं असं घ्यायला लागत नाही त्यामुळं मग. आणि आता पूर्ण भांडी लावून घेतली की मग किचन रिकामं होतं थोडंसं, किचन छोटं आहे त्यामुळं कंजेस्टेड होतं थोडंसं जास्त. तर आता पाहू शकता तुम्ही उजेड वगैरे भरपूर आहे अजून. तर साडेपाच सहा पावणे सहालाच मग मी थोडंसं तयारी करायला चालू करते, म्हणजे ल सहा वाजता ह्यांचं टायमिंगच आहे, दोघींनाही थोडंसं दूध देते, विहीला पण दूध देते आणि परीला पण थोडंसं दूध पाजून घेते. त्यामुळं मग सहाच्या टायमिंगला बरोबर म्हणजे नाही चुकतो, सहाला त्यांना दूध देतेच मी. तर आधी चितळेचं जे होतं ते गाईचं दूध आणत होतो, कारण ह्या दूध पितात त्यामुळं थोडंसं हे गा म्हशीचं जे दू दूध असतं ते थोडंसं घट्ट असतं त्यामुळं, पण त्याची साय वगैरे ठेवली तरी म्हणजे काही ताकद नीट होत नाही, लोणी वगैरे निघत नाही आहे. त्यामुळं परत आणि गोकुळात चालू केलं, कारण किती जास्त तर फरक न नसतो, आठ दहा रुपये असतात, पण हे जर दूध घेतलं तर ते तूप पण थोडंसं निघतं, त्यामुळं मग घरचं तूप तरी थोडं खायला भेटतं, म्हणून मग परत आणि मग गोकुळच आणि चालू केलं मग आम्ही दूध. तर आता इथं थोडंसं आधीचं दूध होतं त्याच्यातच थोडंसं दूध ठेवलं, म्हणजे आता हे पूर्ण दूध गरम होईपर्यंत वेळ लागेल म्हणून आहे त्याच्यातच थोडंसं वाढवून हे दूध आता त्यांना दोघी दोघींना देते आणि माझा चहा पण आता ठेवते, त्यांच्याबरोबर सोबत थोडासा चहा घेऊन थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या.
तर मग इथं मध्येच थोडेसे आमचे शेजारी आलेले, मग ठेवते.
तर इथं मी शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवते आणि व्यवस्थित त्या धुवून थोडंसं आज कुकरला लावणार आहे, कारण शिजायला खूप वेळ लागतो आहे, त्यामुळं मग बराचसाच वेळ लागतो असं ते शिजायला अर्धा तास तर लागतो आहे. तर त्यामुळं मग म्हटलं आज थोडंसं कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि नंतर फोडणी द्यायची शेवग्याच्या शेंगाला. त्यामुळे इथं आधी कट करून थोडेसे कुकरला लावून घेते शेवग्याच्या शेंगा. तर इथं कु कुकर चालू केलं आहे, शेवग्याच्या शेंगा टाकून टाकल्यात शिजायला. तर तोपर्यंत दुसऱ्या भाजीसाठी आता इथं कांदा चिरून घेते.
म्हणजे सुकी भाजी जी करायची होती कांद्याची पात, तर ती कट करून घेतली. तर आता इथे थोडंसं तूप जे उरलेलं होतं तर ते थोडंसं गरम करून ह्याच्यामध्ये टाकून देते, म्हणजे थोडंसं तूप होतं ते ते संपेल. कारण जास्त दिवस ठेवलं तर मग ते थोडंसं खराब झाल्यासारखं वास वगैरे येतो, कारण हवामान थोडंसं आता दमट वगैरे झालं त्यामुळे जास्त दिवस वस्तू राहत नाही. सकाळचं दूध कधी कधी बाहेर राहिलं तर संध्याकाळपर्यंत खराब होतं. एवढी गरमी वाढली, गरमी खूप वाढली, त्यामुळेच मी थोडासा स्वयंपाक लवकर चालू कर केलं आहे करायला, कारण जर उशिरा केला तर पूर्ण असा घाम येत राहतो. आणि मंदिर जे आहे तर ते किचनमध्येच आहे, त्यामुळं विंडो ओपन केली तर मग ते देवाचा दिवा आहे तर तो विझतोय, त्यामुळं मग मी थोडंसं लवकरच स्वयंपाक करायला चालू करते. तर आता इथं शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या थोड्याशा आज कढईमध्ये करते, तर त्यालाच फोडणी देऊन घेते. तर शेवग्याच्या शेव शेंगा झाल्या, आता ह्यांच्यासाठी पण चहा बनवलं तर ह्यांना चहा देते थोडासा, म्हणजे मग राहिलेली बा भाजी वगैरे करता येईल. अजून भात पण नाही लावला. तर आता आज हे पण लवकर आले, त्यामुळं मग ते मुलींच्याकडे लक्ष देतील, मग स्वयंपाक पण लवकर होईल माझा. तर आता लगेच भात धुवून ठेवते. तर मी भातामध्ये जे आहे तर ते शक्यतो सेंधव मीठ वापरते. तर शे सेंधव मीठ हे लहान मुलाच्या बुद्धीच्या वाढीसाठी, डोक्यासाठी वगैरे ते छान असतं, त्यामुळे शक्यतो मग मी सेंधव मीठच यूज करते, कारण भातच खातात शक्यतो त्या दोघींना, म्हणजे विहीला तरी भातच चारते, परीला परीला तर काय अजून नाही चारत, पण तिला चारला चारायला लागल्यानंतरही थोडंसं भातच चारेल. मग इंद्रायणी भात असतो त्यामुळे थोडंसं पाणी जास्त घालून जरी बनवला तरी त्यामुळे ते खातात, तर दोघी पा पाणी थोडंसं जास्तच असतं भातामध्ये. तर आता इथं भाकरी झाल्यात माझ्या, आणि आता त्याच तव्यामध्ये थोडीशी जी भाजी कट करून ठेवलेली होती ती लगेच फोडणी देऊन घेते. तर कांद्याच्या पातीमध्ये शक्यतो वेगळं काही नाही, फक्त जिरा मोहरीची फोडणी देऊन लगेच पात जे आहे तर ते टाकून घेते. आणि कांदा वगैरे छान भाजला की थोडंसं पाण्याचा शिंतोडे देऊन जे मोठं कूट आहे तर ते टाकते फक्त. तर आता कांद्याची पात जी आहे तर ती झाली. आता माझं जेवण तयार आहे. जेवणामध्ये इथं कढीपत्त्याची चटणी, दही, थोडीशी शेवग्याची आमटी, कांद्याची पात, भाकरी, भात. तर जेवण झाल्यानंतर मग लगेच भांडी धुवून घेतली आणि आज माझं खूपच लवकर आवरलं आहे. साडेआठला जेवण वगैरे झालेलं, नऊपर्यंत सगळा स्वयंपाक होऊन साडेनऊपर्यंत भांडी वगैरे झाली, म्हणजे नऊपर्यंत सॉरी जेवण वगैरे करून भांडे वगैरे झाले. जर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे इतर व्हिडिओ आहेत तर तेही पहा, जर आवडलं तर पहा नक्की आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.